जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
खांडगाव येथे अंगणवाडीमध्ये पोषण अभियानांतर्गत पोषण माह साजरा. माता आणि बालके सदृढ राहावी यासाठी सरकारतर्फे विविध उपक्रम राबविले जातात. या उपक्रमांतर्गतच माता व बालकांना सशक्त करण्यासाठी पोषण महिना अभियान एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दरम्यान राबविले जाते. या अभियानांतर्गत संगमनेर तालुक्यातील खांडगावमध्ये पर्यवेक्षिका श्रीमती कडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली गरोदर माता नोंदणीकरण, अन्नप्राशन कार्यक्रम, ॲनिमिया कॅम्प, आरोग्य तपासणी, सामाजिक लेखा परीक्षण, परसबाग लागवड, एक पेड माँ के नाम, गरोदर माता आहार आरोग्य मार्गदर्शन, टी एच आरपासून वेगवेगळ्या पाककृती, हिरव्या पालेभाज्यापासून पोषक पदार्थ, हाट बाजार इत्यादी कार्यक्रम राबविण्यात आले. या अभियानांतर्गत विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन कालावधी दरम्यान हात स्वच्छ धुण्याचे महत्त्व पटवून देण्यात आले. तसेच गावामधून प्रभात फेरी काढून आरोग्य व पोषणविषयक संदेशाचा प्रचार व प्रसार करण्यात आला आहे. अंगणवाडी सेविका रंजना गुंजाळ, मंगल गुंजाळ, दीप्ती आरगडे, उर्मिला लष्करे, शोभा गुंजाळ, मदतनीस कल्पना रुपवते, शाबिरा शेख, सुषमा लोखंडे, सीमा गुंजाळ यांनी विशेष परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडले. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.